नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. कंत्राटी पदभरती जाहिरात, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका. आरोग्य खाते, पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानमधील 15व्या वित्त आयोगांतर्गत नव्याने मंजूर असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये खालील कंत्राटी रिक्त पदे संवर्गनिहाय भरावयाची आहेत. पदाचे नाव आहे स्टाफ नर्स. एकत्रित मानधन आहे प्रतिमहा 20,000. शैक्षणिक पात्रता आहे GNM, BSc nursing, MNC काउन्सिलकडील नोंदणी अनिवार्य. शासकीय अधिकारी असल्यास 65 वर्षेपर्यंत व वर्षानंतर 60 वर्षानंतरच्या उमेदवारासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र. एकूण जागा आहेत 124. तीन पदाचे नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक. एकत्रित मानधन आहे प्रतिमहा 18,000 रुपये. शैक्षणिक अर्हता आहे 12वी pass, science plus paramedical basic training course or sanitary inspector course from government institute or government recognise institute. वयोमर्यादा शासकीय अधिकारी असल्यास 65 वर्षेपर्यंत वय. वर्ष 60 नंतरच्या उमेदवारासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र. रिक्त पदे 120. आता पाहूया स्टाफ नर्स. पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये नव्याने समावेश झालेल्या गावामध्ये हेल्थ वेलनेस सेंटर स्थापन करून स्टाफ नर्स हे पद भरण्याबाबत उपलब्ध पदे व पदसंख्या. स्टाफ नर्स भरावयाची एकूण पदे 124. SCसाठी 15, STसाठी 9, विजा असाठी 4, बज बसाठी 3, NTCसाठी 4, NTDसाठी 3, SBCसाठी 2, OBCसाठी 24, EWSसाठी 12 आणि ओपनसाठी 48. आता पाहूया रिक्त जागांचे प्रवर्गनिहाय सामाजिक समांतर आरक्षणाचे विवरण खालीलप्रमाणे आहे. SC एकूण 15, समांतर आरक्षण व्यतिरिक्त 4, महिला 30% 5, माजी सैनिक 2, अंशकालीन 2, खेळाडू 5% 1, प्रकल्पग्रस्त 5% 1, ST 9, समांतर आरक्षण व्यतिरिक्त इतर 4, महिला 30% 3, माजी सैनिक 1, अंशकालीन 10% 1, बाकी खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी जागा नाही आहे.
व्हिसा अ 4, इतर समांतर आरक्षण व्यतिरिक्त 2, महिला 30% 1 आणि माजी सैनिक 15% 1. NTB 3, इतर 2, समांतर आरक्षण व्यतिरिक्त आणि महिला 30% 1. NTC 4, इतर 2, महिला 30% 1. आता पाहूया अटी व शर्ती. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 2/1/2024 ते 16/1/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. अर्जासोबत जन्मतारखेकरता वयाचा दाखला, 10वीची TC, सनद, जन्म प्रमाणपत्र, फोटो ID, रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, अतिरिक्त शैक्षणिक अर्हतेची MMC नोंदणी नूतनीकरण, अनुभव प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र. उमेदवाराने स्वतः अर्जात स्वतःचे नाव, सामाजिक प्रवर्ग, कोणत्या प्रवर्गातून अर्ज करू इच्छित आहे तो प्रवर्ग, जन्मदिनांक, भ्रमणध्वनी क्रमांक व ईमेल ID इत्यादी माहिती काळजीपूर्वक भरावी. शासकीय, निमशासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचे अनुभव प्रमाणपत्र, यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये काम केलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. सध्याचा पासपोर्ट साईज फोटोसह सोबत जोडलेल्या ऑनलाईन लिंकवर जाऊन अर्ज सादर करावा. 2. अर्जासोबत खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी रक्कम 300 रुपये आणि मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी रक्कम 200 राहील. सदर रुपयाचा demand draft Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation यांच्या नावे पोस्टाने, कुरिअरने अथवा व्यक्तिशः राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, सर्वे नंबर 770/3, बाकरे ॲव्हेन्यू, गल्ली नंबर 7, कॉस्मॉस बँकेसमोर, भांडारकर रोड, पुणे 411005 येथे विहित मुदतीत सादर करावा. शासकीय सुट्टीचे दिवस वगळून इतर दिवशी सकाळी 11 ते 6 पर्यंत. फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क अदा करण्यात यावे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठीचे शुल्क माफ राहील. तसेच अर्ज ऑनलाईन भरताना डिमांड ड्राफ्टचा फोटो, बँकेचे नाव व डिमांड ड्राफ्टच्या मागच्या बाजूला पदाचे नाव, अर्ज क्रमांक, उमेदवारांचे संपूर्ण नाव, मोबाईल नंबर अचूक लिहावे. उमेदवाराकडून सदर ऑनलाईन अर्ज अर्धवट, अपूर्ण, वाचण्यायोग्य नसलेला सादर केलेला असल्यास, संबंधित उमेदवाराचा अर्ज नाकारला गेल्यास अथवा अपात्र ठरला गेल्यास त्याबाबतची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील.
याबाबत उमेदवाराकडून कोणत्याही स्वरूपाची तक्रार स्वीकारली जाणार नाही. पदभरतीचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवाराची कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊ नये. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारचे अर्ज स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र शुल्क भरणे बंधनकारक राहील. महिला उमेदवारांनी त्यांच्या नावात काही बदल असल्यास लग्नापूर्वीचे नाव, लग्नानंतरचे नाव, त्या संदर्भात आवश्यक कागदपत्रे, विवाह नोंदणी दाखला जमा करणे आवश्यक आहे. सदरची माहिती चुकल्यास त्यास आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. तदनंतर अर्जाची छाननी करून उमेदवारांची पात्र अपात्र यादी, त्याबाबत सविस्तर माहिती वेळोवेळी पुणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर ww.punecorporation.org recruitment या प्रसिद्ध करण्यात येईल. 10. सदरील पदे NUHM समिती अंतर्गत राहतील. त्यांचा पुणे महानगरपालिका आस्थापनेशी कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. 11. एकूण पदाच्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो. 12. सदरील पदे निव्वळ कंत्राटी पद्धतीने किंवा 12. सदरील पदे निव्वळ कंत्राटी पद्धतीने केवळ दिनांक 29/6/2024 या कालावधीपुरते भरावयाचे असून प्रकल्प बंद बंद होताच सदरील पदे आपोआप संपुष्टात येतील. एकूण 100 गुणांची टक्केवारी राहील. विवरण: पदासाठी आवश्यक क्वालिफाईंगमधील गुण अंतिम वर्षाच्या गुणाच्या आधारे. तपशील: मिळालेल्या एकूण गुणाच्या टक्केवारीचे 50% प्रमाणे प्रपोर्शन काढावे. उदाहरणार्थ, 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 50% याप्रमाणे प्रपोर्शन बरोबर 60 गुणिले 50 भागिले 100 is equal to 30. अधिकतम गुण 50. पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता असल्यास संबंधित विषयामध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता असल्यास विचारात घ्यावी. अधिकतम 20 गुण द्यावेत. मिळालेल्या एकूण गुणाच्या टक्केवारीचे 20 प्रमाणे प्रपोर्शन काढावे. उदाहरणार्थ, एक स्टाफ नर्स पदाची आवश्यकता शैक्षणिक अर्हता पूर्ण करून अतिरिक्त BSc nursing ही शैक्षणिक अर्हता पूर्ण केलेल्या उमेदवाराने अर्ज केला असल्यास उमेदवारास BSc नर्सिंगच्या अंतिम वर्षात 60% गुण प्राप्त असल्यास त्याचे 20% प्रमाणे प्रपोर्शन is equal to 60 गुणिले 20 भागिले 100 बरोबर 12. अधिकतम गुण 20. संबंधित पदाशी निगडीत अनुभव प्रत्येक एक वर्षासाठी 6 गुण द्यावेत. एका वर्षाकरता 6 गुण, जास्तीत जास्त 30 गुण. अधिकतम गुण 30, एकूण 100 गुण.
उमेदवारांनी कुठल्याही प्रकारचा खाजगी व राजकीय दबाव आणल्यास त्यांना नियुक्तीस अपात्र ठरवण्यात येईल. निवड नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणत्याही कारण न देता बदल अथवा रद्द करण्याचे अधिकार माननीय महापालिका आयुक्त, पुणे महानगरपालिका, पुणे यांनी राखून ठेवले आहेत. अनुभवी व उच्च शैक्षणिक अर्हताधारकास प्राधान्य दिले जाईल. निवड यादीतील गुणक्रमांकाच्या आधारे प्राधान्य क्रमांक पदस्थापना दिली जाईल. त्याबाबत उमेदवारांनी कोणत्याही दबावतंत्राचा वापर केल्यास सदर उमेदवाराची निवड रद्द करण्यात येईल. उपरोक्त पदाकरिता निवड प्रक्रिया ही प्राप्त अर्जाच्या संख्येनुसार छाननी करून गुणक्रम क्रमे यादी तयार करण्यात येऊन गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. अर्जदाराला कंत्राटी कालावधीमध्ये सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. सदर भरतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भविष्यात एखाद्या ठिकाणी कर्मचारी यांनी राजीनामे दिल्यामुळे जागा रिक्त झाल्यास प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवारास नवीन भरती प्रक्रिया न करता नियुक्ती आदेश दिले जातील. सदर अंतिम यादी ही तयार झाल्यानंतर पुढील एक वर्षासाठी वैध राहील. रवींद्र बिनवडे, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त ज तथा अध्यक्ष, Executive Committee, IHFW Society for PMC, Pune महानगरपालिका.